सालाबादप्रमाणे ग्रामपंचायत कोन कलानिकेतन व्यायामशाळा व समाज मंदिराची रंगरंगोटी करून सहकार्य करतात. सालाबादप्रमाणे बलिप्रतिपदेच्या रात्री कलानिकेतन व्यायामशाळेचे सर्व कुस्तीगीर गावातील प्रमुख ग्रामदेवतांची श्री चेरोबा, वंजारी बाप्पा, गावदेवी जरीमरी आई, वेताळ मारुती शंकर या ग्रामदेवतांची पूजा करतात. सकाळी दिवाळी पाडवा बलिप्रतिपदेचे पूजन गावच्या सरपंच रेखा सदाशिव पाटील यांच्या शुभहस्ते उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित मान्यवर, शेतकरी बांधव आणि कलानिकेतन मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत बैलांची सजावट करून पूजा करून दिवाळी पाडवा बलिप्रतिपदेचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. तर यावेळी कलानिकेतन मंडळ कोनगाव अध्यक्ष डॉक्टर विनोद हनुमान पाटील यांनी दिवाळी आणि भाऊबीज सणानिमित्त शुभेच्छा देखील दिल्या.
ग्रामस्थांना दीपावलीच्या दरवर्षीप्रमाणे यावर्षी कलानिकेतन व्यायामशाळेजवळ जी दिवाळी पेटवली जाते, त्या दिवाळीचा अतिशय चालू आहे, जोमाने उत्सव चालू आहे. इथे आमच्या जे पिढ्यानपिढ्या जी चाललेली प्रथा आहे, इथे पार पाडतो. ग्रामपंचायत कोनगाव या अतिशय सहकार्य करते. यावर्षी आम्हाला कलानिकेतनला अतिशय सुंदर असं रंगरोगीसाठी आम्हाला पैसे त्यांनी उपलब्ध करून जे कार्य आमचे जे कलानिकेतन धडाडीचे कार्यकर्ते आहेत, या पांडुरंगी कराले माजी उपसरपंच यांनी इथे अतिशय मेहनत घेऊन अतिशय सुंदर अशी साजरे केले. त्यामुळे त्यांचे मनापासून आभार आणि कला ग्रामपंचायत कोनगावचे आभार. पिढ्यानपिढ्या ही आमची प्रथा चाललेली आहे. या प्रथेमुळे आमच्या गावाला सुख समृद्धी लावली, ईश्वरचरणी प्रार्थना आणि ही पिढी ही आमची प्रथा आम्ही पुढे चालू ठेवू हीच आमची.